कसली काढतीस हे? छान काढ. चौरंगाच्या भोवताली चौरंग मांड आणि मग काढ.
हे दूध बिस्किट असलं तर दे की थोडं.
आता काय दूध बिस्किट खायची वेळ आहे, आता स्वयंपाक करणार आहे ना मी.
ते हे दे ना क्रॅक जॅक असलं तर ब्रिटानिया.
कुणी आणलाय?
होतं की बिस्किट खाल्ले का सगळे?
पोरांनी खाल्ले असेल बिस्किट.
चल तुझ्याकडे येते.
छान काढली. आता दिवे लाव बाहेर. छान काढायलीस पण कलर भर. स्वरा तुला बांगड्या भरल्यास, किती किती भरल्या ग?
चार डझन भरले.
होय, काढून ठेव, आजारी पडशी ना, उद्या काढून ठेव. बापरे, टोपी घातली का आज? वा छान.
आता कसं राहत असतील ग लोक?
अगं बाय, अगं बाय डान्स, अगं बाय, अगं बाय डान्स.
तुला काय संध्याकाळ ऊन बी लागायला टोपी घातली.
आता का घातली बाळा टोपी? ते ह्याची टोपी घालायची.
म्हणून म्हणलं तर
जे जे केला मम्मानी, जे जे केला नाही केला.
हा साहेबा तर वेळेवर जेवत जा, खाण्यापिण्याचे हाल करू नका. जेव्हा वेळ मिळेल तेव्हा आराम करत जा. आणि तुम्ही आता गावाकडे जाताय, त्यामुळे माहिती नसेल तिथे एकटे जाऊ नका प्लीज.
हे बबलूला सांग.
का?
तो पण येणार आहे ना माझ्यासोबत.
अरे फक्त जेवणाची.
जेवण.
बघ माझे कपडे किती खराब झाले.
कपडे बदलायचं कळलं नाही तुला?
अरे बापरे, आज देवांचं परत काय केलं नाही ना तुम्ही नवीन?
ठीक आहे सर. ते बंद.
विश्वास नाही आहे ना तुझा माझ्यावर. खोटं बोलायचं नाही. ठेवूही नकोस माझ्यावर विश्वास. माझ्या हातनं पूर्वी अशी कामं घडली आहेत, कोणीच ठेवणार नाही माझ्यावर विश्वास.
फुलं वाहा त्याच्यावर, उंबरट्यावर.
तुला फोन लावून देतो त्याला, बोल जरा.
केलाय आणि चपात्या बस झालं, जास्त नाही करणार आता. सो मला एवढं वाटण करून घेऊ दे. पुस्तक वाचायचं तुला अजून, लक्षात घे.
किती पसारा केलाय ग. तुझं नाव काय? गाव कोणतं? तुला हवंय काय? काय मधून मधून खोकत हळू.
तुम्ही काय?
हम्म आई बाबांनी.
सरसरी म्हणतोय हे नीलू. हे काय होतं? ए.
मला तर कोण खातं मी खातो नाही.
थोडा आला. त्यात अंडा नसेल ना?
नाही, अंडा नाही. कुठे गेला फोन?
Happy birthday to you.
छान फ्लेवर भेटलाय, मस्त आहे केक.
हम्म.
हे बघा माझा चमचा.
चला, ग्रुप फोटो एक.
ग्रुप.
कुठे गेली गँग?
हा.
पुढे.
अगं बंद कर.